भंडाऱ्यामध्ये Mahayuti नं धक्कातंत्र राबवलेलं आहे. संजय सावकारे यांच्याकडून भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद काढून घेण्यात आलेलं आहे. Pankaj Bhoir या आता भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री असणार आहेत. या निमित्तानं भाजप नेतृत्वानं एका दगडात अनेक पक्षी मारल्याची चर्चा आहे. संजय सावकारे यांचा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातील भुसावळ असल्यानं अत्यंत लांबचा आहे. Bhandara जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळवल्यापासून ते भंडाऱ्याचं पालकमंत्री असण्यासाठी फारसे इच्छुक नसल्याची चर्चा आहे. Pankaj Bhoir हे कुणबी समाजाचे असल्यानं आणि भंडाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कुणबी मतदार असल्यानं अप्रत्यक्षरित्या सामाजिक समीकरण सांभाळण्यात आलंय का, असा प्रश्नही तडकाफडकीच्या बदलीनंतर निर्माण झालाय.
निश्चितच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी पुन्हा एक जबाबदारी Bhandara जिल्ह्याची माझ्यावरती त्या ठिकाणी सोपविलेली आहे आणि त्यांना जे अपेक्षित आहे की केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ज्या सर्वसामान्य लोकांकरिता आहेत त्याची चांगली काटेकोरपणे अंमलबजावणी होऊन जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत. Mahayuti मध्ये कुठलाही अंतर्गत वाद त्या ठिकाणी नाही आहे. पहिले देखील तो जिल्हा भारतीय जनता पार्टीकडेच होता, फक्त भौगोलिकदृष्ट्या सन्मान्य सावकारे साहेबांना तो जिल्हा दूरचा पडायचा, त्याच्यामुळे कदाचित मी विदर्भातला असल्यामुळे ती जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी.
Zee 24 Taas.